नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, अग्रीम पिक विमा 2024, बांधवांनो, अग्रीम पिक विमा 2024 या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला सुरू करूयात. बांधवांनो, अग्रीम पिक विमा 2024, बांधवांनो, अग्रीम पिक विमा 2024 या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जे मदत आहे ती वितरणास सुरुवात होणार आहे. बांधवांनो, आचारसंहितेमुळं आधीच मंजूर झाला होता पीक विमा, तरी वाटप करू शकलो नाही आचारसंहितेमुळं. आता 5 डिसेंबरपर्यंत काही शेतकऱ्यांना अग्रिम पिक विमा वाटप होणार आहे. बीड जिल्ह्यामध्येही वाटप होणार.